कुठे चालला विनय? हॅलो मित्रांनो, आज आम्ही एका जबरदस्त ठिकाणी गेलो होतो. एक सुंदर धबधबा, खूप मज्जा केली, निसर्गाचा आनंद घेतला आणि आता तुम्हाला पण हा अनुभव दाखवणार आहोत. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. जेव्हा मी गुगल मॅपवर शोधत होती की कराडमध्ये कुठे धबधबा आहे का, तर मला कुठेही धबधबा भेटायचा नाही. मला आहे ना ठोसे धबधबा, त्यानंतर सडावाघापूर, कोयना डॅम जवळ जे पण काही वॉटरफॉल्स आहेत त्यांच्याबद्दल माहिती मिळायची. पण माझ्या मैत्रिणीने मला व्हॉट्सअपवर एक रील पाठवली आणि मग काय, मी तर प्लॅनच केला तिथे जाऊन बघण्याचा. आणि खरंच हा धबधबा पाहून तर आम्ही सगळे थक्कच झालो. पाण्याचा तो खळखळ आवाज, आजूबाजूला हिरवगार निसर्ग आणि थंडगार हवा, एकदम परफेक्ट वाईब. आम्ही तिथे काय काय केलं, कसं एन्जॉय केलं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि हो, काही मजेदार मागच्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही निघालो ओगलेवाडीतून. एकदम सरळ सरळ रस्ता आहे आणि आजूबाजूला बघितलं का किती सुंदर एकदम हिरवीगार झाडी आणि शेतं आहेत. शेतावरचं जे पीक आहे ना ते पण वाऱ्यामुळे मस्त डोलतंय आणि आजूबाजूला अशी घनदाट झाडी, एकदम छान वाटत होतं.
इधर है, पता है ना?
वाघेरे गावातून आतमध्ये राईट टर्न घेतल्यानंतर आपल्याला दोन फाटे फुटलेले दिसतात, तर आपल्याला पुन्हा राईट साईडच्याच रस्त्याने पुढे जायचं आहे. आणि मग काय, थोडंसं पुढं गेलं की अगदी राईट साईडला ना आपल्याला असं मोकळं मैदान दिसतं आणि किती हिरवंगार झालेलं आहे हे मैदान, तुम्ही बघू शकता.
सीताफळ आलं याला. वाव, हे बघ मम्मा, ई विना सीताफळ. अरे सीताफळ बघ की वरती बघ, मोठं सीताफळ. डेस्टिनेशन वर आलो. आम्हाला एक सीताफळचं झाड.
बाहेर खरं तर पाऊस नाहीये, पण आम्ही रेनकोट घातलेत कारण विनय लहान आहे आणि तो म्हणतो की मी एकटाच कशाला रेनकोट घालू, तुम्ही पण घाला. मग त्याच्यासाठी आम्हाला घालावं लागतं. मस्त मोकळ्या मैदानामध्ये आम्ही आमची गाडी पार्क केली आणि आता आम्ही निघालो आहोत धबधब्याकडे. तर हे बघ.
हॅलो, तर आपण आहे ना आता मेरवेवाडी गावात येऊन पोहोचलेलो आहोत. वाघेरे गावातून येऊन आपण आता समोर वॉटरफॉल आहे तिकडे जाणार आहे.
कराडपासून अगदी 30 मिनिटाच्या अंतरावर हे मेरवेवाडी गाव आहे आणि किती सुंदर गाव आहे हे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता किती छान डोंगर आहेत, हिरवीगार झाडी आहेत. आणि इकडे बघा आमच्या उजव्या साईडला ना असे 3 विहिरी होत्या आणि सेम आकाराच्या आणि त्या पण खूप मोठ्या होत्या आणि पूर्ण पाणी भरलेलं होतं त्यामध्ये. आणि आजूबाजूला आहे ना खूप सारे सीताफळाचे झाडं होते आणि त्याला सीताफळ देखील लागलेले होते, पण ते सीताफळ कच्चे होते.
So many sitaphal, but raw sitaphal is there.
हे तोडू नको ना.
No.
आम्ही जिथे गाडी पार्क केली ना तिथून पूर्ण आजूबाजूला सीताफळचे झाडच झाडं होते आणि त्याला सीताफळ देखील लागलेले होते, पण सगळे सीताफळ कच्चे आणि आकाराने मोठे सुद्धा होते बरं का. काही काही आम्ही विनयला किती सांगत होतो नको सीताफळला हात लावू, तरी सुद्धा त्याचा काही मोह आवरेना. आता धबधब्याच्या अगदी जवळ आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. बघितलंच का, या धबधब्याच्या आजूबाजूला निसर्गाने जणू हिरवा गालिचाच पसरवलाय. झाड
हे असं रोपनी आपल्याला खाली जावं लागतं
आणि आल्या आल्या आम्हाला हे काय दिसलं की रोपने असं खाली जावं लागतं आणि मग नंतर आपल्याला तिथे वॉटरफॉलचा आनंद घेता येऊ शकतो. मग आम्ही विचार केला की आधी ना आजूबाजूचं आहे ना वातावरण बघून घेतो आणि मग नंतर आम्ही वॉटरफॉलमध्ये जातो. तर समोर पुढे चालत आलं की हा खळखळणारा झरा आपल्याला दिसतो. डोंगराच्या पायथ्याशी असा खळखळणारा झरा किती सुंदर दिसतोय ना. आता हे पाणी नेमकं येतंय कुठून हे बघण्यासाठी ना आम्ही थोडं पुढं चालत गेलो आणि तिथे हा असा ओढाच तयार झालेला आहे आणि त्याला पार करायचं असेल तर असे मोठे मोठे दगड लोकांनी ठेवलेले आहेत बघा. मग ते पार करून मी त्या साईडला गेली आणि समोर बघते तर काय एकदम तोंडातून वाव असा शब्द निघतो. चला तर थोडं पुढं जाऊन मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट टॉप व्ह्यू दाखवते की किती सुंदर हे वातावरण आहे आणि काय अप्रतिम निसर्ग आहे हा.
पोहायला.
समुद्रात उडी मारली होती याने.
आजूबाजूला उंचच उंच डोंगर आणि त्या मधोमध हा शांत आणि निळाशार तलाव, जणू निसर्गाने काढलेलं एक सुंदर चित्र दिसतंय नाही का. डोंगराच्या कुशीत विसावलेला हा तलाव मनाला एक वेगळी शांती देऊन जातो.
या ठिकाणी आल्यावर लक्षात
लक्षात येतं निसर्गाशी जोडलेलं असणं म्हणजेच खरं सुख.
मामा, मला दोरीने खाली जायचं.
हा बघा, इथून वरून व्ह्यू दिसतोय, मस्त व्ह्यू एन्जॉय करायचंय.
मामा, मी खाली जाऊ का ग?
आता तुम्ही इमॅजिन करू शकता की तुम्हाला अशा वातावरणात बसायला आवडेल की नाही. मला तर खूप आवडेल, कारण की असं वातावरण ना अशा गर्दीच्या ठिकाणी भेटणं म्हणजे अशक्यच.
डेंजरस आहे बाबा चढायला, खाली होते. मम्मा, तुझे जॅकेट.
वाराच इतका सुटलेला होता ना की माझं जॅकेटच तिथून उडून गेलं. मग काय, मी कशाचाही विचार न करता फटाफट वर चढले आणि माझं जॅकेट कमरेला बांधून घेतलं. आणि रिदिशा खूप म्हणत होती की तिला यांना पहिले वॉटरफॉलमध्ये जायचं आहे. मग काय, आम्ही आता वॉटरफॉलकडे जायला निघालो. खरं तर माझी इच्छाच होत नव्हती तिथून उठायची, कारण इतकं सुंदर वातावरण ना, खरंच म्हणजे माझ्या कॅमेराने किती कैद केलं मला माहिती नाही, पण माझ्या डोळ्यांनी जे दृश्य बघितलंय ना ते अप्रतिम.
हा तलाव बघा किती छान वाटतोय आणि लोक तिथे पोहतात सुद्धा आहेत.
खरं तर नैसर्गिक तळ्यामध्ये पोहण्याची मजा काही वेगळीच असते नाही का? याच्यात ना क्लोरीनचा त्रास ना त्या गर्दीचा गोंधळ. मला सुद्धा असंच वाटत होतं की ना पाण्यामध्ये जाऊन मनसोक्त पोहावं, पण रिदिशाला मात्र ते दोरीने खाली जाऊन ते वॉटरफॉलच्या खालीच आंघोळ करायची होती आणि तिने हट्टच केलेला होता. मग काय, आम्ही निघालो आता वॉटरफॉलकडे. तलावातून जे पाणी समोर वाहत येतं ना ते एकदम कमी प्रवाहाचं आणि एकदम संथ असं.
चालेल, चल रिदिशा.
मग लहान मुलांना अशा पाण्यामध्ये खेळायला का नाही आवडणार? हे बघा, इथे मस्त छोटे छोटे मुलं पाण्यासोबत खेळतायत, किती छान मस्ती करतायत.
मी जाऊ, मी जाऊ.
रिदिशाला तर आता आहे ना लवकरात लवकर वॉटरफॉलकडे जायचंय, म्हणून बघा किती लवकर लवकर चाललीये. सर्वात आधी मी दोरीने आता खाली चालली आहे आणि रस्ता आहे ना पुरा एकदम प्लेन आहे, म्हणजे ना ते दगड दिसतायत तुम्हाला, पण काही काही ठिकाणी ना पूर्ण असा सपाट भाग आहे, त्यामुळे ना पाय असं अडकून ठेवण्याची जागाच नाही उतरण्यासाठी. येताना तरी तुम्ही थोडं मॅनेज करू शकता. ते बघा माझ्या शेजारी जे लोक आहे ना ते चालले आहेत बघा विदाऊट एनी सपोर्ट. त्यांना असणार आहे बाबा सवय, पण आपल्याला नाही आहे, त्यामुळे आपण आहे ना दोरीचाच वापर करायचा. माझ्या मागोमाग लगेच रिदिशा आता खाली उतरते बघा. हे असं आजूबाजूला बघून आहे ना मला असं वाटलं की मी ना त्या डिस्कवरी चॅनलमध्ये कसं ते कुठेतरी जंगलामध्ये तो माणूस हरवून जातो आणि मग नंतर तो रस्ता शोधत शोधत मग त्याला पहिले पाणी भेटतं, मग नंतर रस्ता भेटतो, तसंच वाटत होतं.
मामा थांब, मला यायचंय, मी उतरू नाही शकत आहे, थांब.
माझा पण ठेव, थांब. इथे ठेवून दे दगडावर.
समोर खळखळणारा धबधबा पाहताच आहे ना अंगात वेगळीच ऊर्जा संचारली. त्या धबधब्याचा आवाज ऐकून आणि थेंबांचा शिडकाव जाणून अंग ओले होण्याआधीच ना मन भिजलेलं होतं. धबधब्याकडे पाहून असं वाटत होतं काहीही झालं ना तरी त्याखाली उभं राहायचंच. रिदिशा तर जायचं नावच घेत नव्हती, पण तुम्ही बघू शकता आजूबाजूला म्हणजे प्रकाश पण कमी होत चालला होता, म्हणजे संध्याकाळ होत चाललेली होती. मग मी रिदिशाला म्हटलं चल की जाऊया म्हणून, तरी सुद्धा तिची काही इच्छा होत नव्हती. तरी सुद्धा मनावर दगड ठेवून मग आम्ही ना घरी जायला निघालो. पण रिदिशाच्या बाबांचा आहे ना बघण्याचा राहून गेला होता धबधबा. मग ते खाली आले आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिघांनी मिळून धबधबा पाहिला.
आणि आता तुम्ही बघू शकता पावसाची सुरुवात सुद्धा झालेली होती आणि मस्त असा रिमझिम पाऊस चाललेला होता आणि त्याखाली आम्ही असं
आणि मग आम्ही
मा बरं झालं.
मस्त ओले चिंब झालेलो होतो. किती छान वाटत होतं ना हे बघा. असं स्लिपरी रोड आहे, असं पाय घसरू शकतो, म्हणून आहे ना प्रत्येकाने हा रोपचा उपयोग कराच इथे आल्यानंतर.
हळू या.
ह्या धबधब्याचा अनुभव केवळ डोळ्यांनीच नाही तर मनानेही घेतला आणि खरंच निसर्गाशी पुन्हा एकदा जोडले गेलो असं वाटलं. धबधब्याचा आवाज आता मागे पडतोय, पण त्या क्षणांचा थरार कायम लक्षात राहील. आजचा दिवस धबधब्यासारखाच होता, धडधडीत, थंड आणि ताजंतवानं. हा चेहरा बंद होईल, पण इथला अनुभव मात्र मनामध्ये खोलवर कोरला गेला. धबधब्याच्या पाण्यासारखं जीवनही वाहत राहिलं पाहिजे, न थांबता न थकता. धबधबा मागे राहिला, पण मनात त्याचा गारवा अजूनही आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.